महाराष्ट्र परिचारिका संघटनेकडून विविध मागण्यांसाठी बेमुदत संप. नंदुरबारमध्ये महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेने विविध मागण्यांसाठी बेमुदत संप केला आहे. वेतन त्रुटी निवारण, नर्सिंग भत्ता, गणवेश भत्ता, शैक्षणिक भत्ता मंजूर करावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी परिचारिका संघटनेच्या जिल्हाध्यक्षा मनीषा वळवी, उपाध्यक्ष अंजू पाडवी, दुर्गा पाडवी, सचिव जितेंद्र चव्हाण, सहसचिव प्रशांत मोहिते, दिनकर वळवी, राहुल खेडकर, मिल्का वसावे, संघटक सुषमा गावित, परिचारिका आणि पदाधिकारी उपस्थित होत्या. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.